सध्या व्हिडिओज थोडे लेट येत आहे कारण भरपूर असं पेंडिंग काम बाकी आहे. उन्हाळा म्हणता म्हणता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि पावसाळा असल्यामुळे काय झालं, बरीचशी कामं अपुरी आहे. म्हटलं आता ती सुरुवात करून घेऊया, कारण आत्ताच वेळ आहे, नंतर पावसाळा चालू झाला की परत जमणार नाही. तर अशी बरीचशी कामं माझी सुरू आहेत. त्याचबरोबर मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे मंगळवारची आणि एक ऑर्गनायझर ख घेतलेला आहे तर ते कसं आहे, अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. बऱ्याच दिवसांपासून व्हिडिओज थोडे लेट यायला लागलेले आहेत. पूर्वी तर मी एक दिवस गॅप असा व्हिडिओ टाकायची, परंतु आता पाच पाच सहा सहा दिवस लागून जातात, कारण कामच एवढी अपुरी आहेत तर ती करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे खरं व्हिडिओज करायला वेळ मिळत नाही. व्हिडिओ तर भरपूर आहेत करण्यासारखे. सो आता बघा, मी जे भांडी आहेत देवांची, तर जे दिवे वगैरे आहेत ते स्वच्छ करायला घेतलेली आहेत. तर पूजेला मी दरवेळेस वापरते, तर ते स्वच्छ धुवूनच ठेवत असते. तर आपण ही वेळच्या वेळी जर वापरणारी जर दिवे वगैरे आहेत ते स्वच्छ धुवून ठेवली तर आपल्याला ते वेळेवर उपयोगी पडतात. जास्त करून मी पितांबरीचा वापर करत असते, कारण आपण म्हणतो की हे आपण बनवून बघूया, ते बनवून वापरूया, तर सर्व करून झालेलं आहे. पण लवकर फास्टमध्ये निघणारं म्हणजे पितांबरीच आहे आणि तेच वापरून मी अशा प्रकारे देवांची जी भांडी आहे ती स्वच्छ करून घेत असते आणि अशा प्रकारे छान कोरडी पुसून घेतली. तर म्हटलं चला आपण दाखवूया की माझ्याकडे किती प्रकारचे दिवे आहेत. तर याबद्दलचा सुद्धा व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण आपण दिवे घेतो पण कसे घेतले पाहिजे ते सांगणार आहे. आता बघा, मी थोडंफार एंट्रीला स्वच्छता करायला सुरुवात केलेली आहे. स्वच्छता म्हणजे काय, तर नीटनेटकं आणि टॉपटीप. आपल्याला कुंडे असतील आपले किंवा आपलं झाडं असतील ती नीट करणे किंवा त्यांना कलरिंग करणे, तसंच काही मी बरंचसं सुरुवात केलेली आहे. तर ज्या आमच्या या ठिकाणी फरच्या लावलेल्या आहेत त्यासुद्धा मी काढून नीट लावणार आहे आणि ज्या विटा लावल्या आहेत त्यासुद्धा मी काढून टाकल्या. तर बघू शकता अशा प्रकारे काढून झालेल्या आहेत. आता मी त्या कशा लावणार आहे तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्याचबरोबर बघा, गोकर्णाला आता सध्या फुलांचं प्रमाण वाढलेलं आहे. या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये गोकर्णाची फुलं भरपूर प्रमाणात लागतात. तर आपण जेव्हाही फांदी फुटली की ती फांदी कट करायची आणि अशा प्रकारे फुलं जर आली तर फुलं तोडून घ्यायची, जेणेकरून भरपूर फुलं लागतात. गार्डनमधील आपलं मन केंद्रित करणारं, अगदी मनाला मोहणारं असं हे झाड म्हणजे सदाबहारचं आहे. तर याची फुलां फुलं म्हणजे इतकी फुलं लागतात ना, तर पानांचं प्रमाण कमी असतं आणि फुलं भरपूर असतात. अगदी मधमाशासुद्धा याच्या सुगंधाने केंद्रित होतात आणि खूप झाडांवर बसतात.
तर गुलाबाची फुलं असो आपल्या गार्डनमध्ये किंवा जास्वंदाची असो, तर हा सीझन जो आहे आता पावसाळा सुरू झालेला आहे. चैत्र महिन्यामध्ये झाडांना पाली फुटते आणि नंतर पावसाळा सुरू होताच आपली झाडं अशा प्रकारे हिरवीगार राहून भरपूर फुलं लागायला लागतात. तर ह्या झाडाला अनेक नावे आहेत. तर मी याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर आहे तो, तुम्ही बघू शकता. याची ग्रोथपासून काळजी कशी घ्यायची सगळी माहिती दिलेली आहे. तर बघा अगदी म्हणजे वर्षभर हे झाड चांगलंच राहतं आणि इतर वेळेस याची पानं सिल्वर कलरमध्ये दिसतात. जास्त काळजी घ्यावी लागत नाही, पाण्याचं प्रमाण कमी अगदी लागतं याला आणि उन्हामध्येच खरं हे झाड खूप बहरतं. तर बघा अशा प्रकारे प्रत्येक फांदीला तुम्हाला फुलांचा बंच दिसेल की पानं अगदी कमी आहेत आणि फुलं खूप सुंदर, म्हणजे सुगंधसुद्धा फार छान येतो आणि मधमाशा अशा पूर्ण झाडावर अशा बारीक बारीक मधमाशा असतात त्या अशा फिरत असतात. तर मी दोन दिवसांपूर्वीच हे झाड बघितलं तेव्हा मला पूर्ण ते कड्यांनी भरलेलं दिसलं होतं. म्हटलं चला आता फुलं याला येतीलच. तर आलीवरती तर फुलं बघूनच मन अगदी भारी म्हणजे मोहित झालं, कारण बाकीच्या झाडांना तरी अगदी कमी प्रमाणात फुलं लागतात, पण हे एकमेव झाड असं आहे की पूर्ण झाडभर याला फुलं लागतात आणि झाड म्हणजे गार्डनमधील हे झाड दिसायला अगदी खूप वेगळंच दिसतं. तशी मी सोमवारच्या दिवशी देवींच्या पादुकांची पूजा केली त्यावेळेस ह्या फुलांचा वापर करूनच पूजा केली होती. तुम्ही शॉर्ट व्हिडिओजमध्ये बघितलंच असेल. तर बघा वरून जशी फुलं खाली पडली तर झाडांवर आणि भिंतींवर कुंड्यांमध्ये अशी सर्वत्र ती पसरून गेलेली होती. तर आता हे बघा हे काम वाढलं म्हणजे साफसफाई करायची होतीच. म्हटलं चला आता आपण झाडून घेऊया. आणि झाडतानासुद्धा मी ही फुलं इकडे तिकडे न टाकता एकाच कुंडीत टाकून देणार आहे, कारण काय आता पावसाळा सुरू होणार आहे तर आता झाडांना खतं पाणी त्याच्या आधीच टाकून द्यायची, जेणेकरून पावसाळ्यामध्ये आपण खत वगैरे जास्त प्रमाणात टाकू शकत नाही, कारण पावसाने काय होतं पाणी झाडांमध्ये पडतं आणि आपण जे काही खत वगैरे टाकतो तर ते पाण्यामार्फत वाहण्या वाहून जाण्याची शक्यता असते. म्हणून आता थोडे दिवस आहे म्हटलं तर ह्या आठ दहा दिवसामध्येच आपण कुंड्यांमध्ये थोडंफार खत वगैरे टाकूया किंवा झाडांचा पालापाचोळा जो वरती आहे ना तो सुद्धा खाली टाकून घेऊया मातीमध्ये, कारण आता वरची पाल जी पानं आहेत ती काढून टाकायची आहेत, कारण आता काय होईल पावसाने बुरशी येण्याची शक्यता असते अशा पानांना आणि झाडसुद्धा आपलं खराब होऊ शकतं. तर बघा अशा प्रकारे मी कुंडीत टाकून दिला झाडल्यानंतर. आता काही दिवसांनी हे सुद्धा आवरावं लागेल सगळं काही. तर अशा प्रकारचं कामंसुद्धा सुरू होतं आणि मेन एंट्रीचं बघू शकता अशा प्रकारे विटा लावून झालेल्या आहेत आणि फरशीसुद्धा लावून झालेली आहे. तर अगदी थोडं काम होतं आणि थोड्या कामासाठी कोणाला बोलवलं तर यायला मागे पुढे करतात आणि आल्यानंतर त्यांच्या मागण्या अगदी वेगळ्या असतात की आम्हाला अशीच फरशी आणून द्या किंवा अशाच विटा आणून द्या. तर म्हटलं आपल्याला थोडंफार काम येतं ना तर का नाही करावं, आपण घरच्या घरी करू शकतो. तर बघा अशा प्रकारे मी थोडी स्वच्छता वगैरे करून छान कलरिंग केलं. त्याच्यानंतर एक ऑर्गनायझर आणलेलं आहे आमच्याकडे, म्हणजे पार्सल आलं तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया.
तर कोलगेट आपले पेस्ट असतात किंवा ब्रश असतात तर आपण ते ठेवू शकतो. तर अशा प्रकारचं आहे ते. तर याच्या आधी आम्ही वेगळं लावलं होतं, पण बघा अशा प्रकारे ब ब्रश जे आहेत आपले तर ते आपण याच्यामध्ये अडकवू शकतो. तर अगदी म्हणजे छान आहे हे, क्वालिटीसुद्धा चांगली आहे आणि एका ग्लासच्या खाली दोन ब्रश अगदी आरामात ठेवू शकतो. आणि काय होतं, बऱ्याचदा धूळ वगैरे उडते किंवा असे बरेचसे जण म्हणतात की पाली वगैरे येऊ शकतात, फिरू शकतात आजूबाजूला भिंतींवर, तर आपल्यालासुद्धा ते हानिकारकच असतं. पण काळजी म्हणूनच खरं हे याला झाकण पण आहे वरतून असं, आणि झाकण अगदी निघतं ते बरं का वरतून, आणि आपण खालून ब्रश टाकून ते अडकवूसुद्धा शकतो. तर बघा आधीचं अशा प्रकारचं आम्ही तयार केलेलं होतं, एक म्हणजे मागवलं आणि ग्लास जे आहेत ते आम्ही घरीच बनवले. तर अशा प्रकारचं आम्ही ठेवलेलं होतं. तर आता बघा हे नवीन आणलेलं कसं वाटत आहे. तर याच्यावर चित्रसुद्धा दिलेले आहेत जेंट्स, लेडीज आणि मुलांची. तर आपण अशा प्रकारे ते ठेवू शकतो आणि खरंच क्वालिटी खूप बेस्ट आहे. तर हे फार आवडलं. आणि बघा आपण ज्या ठिकाणी लावतो अशा प्रकारचे ऑर्गनायझर तर त्या ठिकाणची जागासुद्धा सुंदर वाटायला लागते. तर अगदी रिकामा वाटायची ही भिंत तर आता अशा ऑर्गनायझरमुळे ते अगदी छान वाटायला लागलेली आहे. तर ही छोटीशी खरेदी झाली. त्याच्यानंतर पुढे बघूया आता हे फुलं जी आहेत तर सध्या भरपूर प्रमाणामध्ये यायला लागलेली आहेत. तर बघा याच्यावरसुद्धा मधमाशा दिसतात बघा बारीक बारीक. तर हे सुद्धा झाड खूप सुंदर वाटतं. तर बऱ्याच कुंड्यांमध्ये मी लावलेलं आहे. तर याच्या आधी बघा एक कांडी याची तोडली तर याला भरपूर अजून साईडनी फुटल्या. बऱ्याचदा आपण आपल्या घरामध्ये डेकोरेशनमध्ये याचा वापर करू शकतो, यामुळे सुद्धा आपलं घर सुंदर वाटतं आणि आपलं गार्डनसुद्धा. त्याच्यानंतर मासे जे आहेत ते सुद्धा भरपूर प्रमाणात वाढून गेलेले आहेत, बघू शकता. त्यांनासुद्धा खायला दिलेलं आहे आणि छोटी छोटी बारीकशी पिल्लं भरपूर झालेली आहेत. तर उन्हाळ्यामध्ये थोडी पानं त्याची खराब दिसायची, आता पावसाळ्यामध्ये झाडं खूप सुंदर झालेली आहेत. तर याचंसुद्धा म्हणजे ग्रोथ चांगल्या प्रकारे व्हायला लागलेली आहे. तर चला आता बघूया, आता मी पूजा करणार आहे. तर आज मंगळवार आहे आणि मंगळवारी पूजा मी कशा प्रकारे केलेली आहे तर त्यामध्ये सुद्धा मी थोडेसे फुलं जे आहेत बघा अशा प्रकारे बंच तयार केला आणि इथे फ्लॉवर पॉटमध्ये ठेवलेला आहे. तर आहेत ना सुंदर, आपल्या गार्डनमध्ये जर आपण अशी झाडं जर लावली तर ती आपल्याला नक्कीच उपयोगी येऊ शकतात. सध्या माझे कुलदेवीचे उपवास सुरू आहेत, तर मंगळवारचे व्रत. तर मी विचार केला की अकरा मंगळवार आपण उपवास करूया. तर त्यामध्ये मी प्रत्येक मंगळवारी पूजाविधी करते. तर पूजेमध्ये मी कुलदेवीचा टाक माझ्याकडे नाही, फोटो आहे, तर तो देवघरामध्येच ठेवलेला असतो, त्याची पूजा करते. आणि त्यानंतर अन्नपूर्णा माता, माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांचीसुद्धा सेवा करत असते आणि देवी स्वरूप जी असते त्यांचं कुंकुमार्चन विधी करत असते. तर आज म्हटलं चला आपण तिरुपती बालाजींचे शंख, चक्र आणि पादुका आहे माता लक्ष्मीच्या, तर त्यांच्यावरच आपण कुंकुमार्चन विधी करूया. तर अशा प्रकारची मांडणी मी इथे केलेली आहे. तर अखेर मला मार्केटला जायला जमलं नाही, तर मी फुलं न आणता आपल्याच बागेतील फुलं इथे वापरलेली आहेत बरं का. आज तुळशीपत्र आणि जी काही झाडांना फुलं लागली होती वेगवेगळ्या कलरची म्हणा किंवा वेगवेगळ्या झाडांची, तर ते तोडून आणली आणि अशा प्रकारे तिथे मी अर्पण केलेली आहेत. तर हा आनंद काही वेगळाच असतो बरं का. आपल्या झाडाला निघालेली फुलं म्हणा, पानं म्हणा किंवा फळं म्हणा, तर यामुळे आपल्याला एक वेगळाच आनंद मिळत असतो. तर अशा प्रकारे मी तिथे दिवेसुद्धा प्रज्वलित केलेले आहे, शंखचक्र. तर ही सकाळची माझी पूजा होती. त्याच्यानंतर मी बरीचशी कामं दुपारून केलेली आहे. तर बघा तुम्हाला व्लॉगमध्ये जे काही दाखवते मी तर ते एक एक दिवसाचं नाही, आजचं हे दोन तीन दिवसांचं आहे, कारण एका दिवसामध्ये सगळं करणं शक्य नव्हतं. तर अशा प्रकारे बघू शकता मी जे काही एंट्रीचं काम सुरू केलेलं आहे त्यांनासुद्धा कलर करायला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीचं तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल सुरुवातीचं माझं गार्डन कसं होतं. तर ह्या ज्या विटांचं जे काम आहे तर मी स्वतः केलेलं आहे. तर मला थोडा त्रास झाला हे करत असताना, कारण आपण तर कारागीर तर नाही, पण आपला एक छंद असतो, एक आवड असते की आपण एखादी वस्तू बनवतो आणि ती झाली की सुंदर आपल्यालासुद्धा मनाला कुठेतरी वाटतं की आपल्यालासुद्धा ह्या गोष्टी येऊ शकतात. तर ॲक्टिव्हिटीज असते ही खरं तर, आणि मला आवड आहे अशा वेगवेगळ्या सुंदर सुंदर गोष्टी बनवण्याची म्हणा किंवा ती जोपासण्याची. तर मी माझ्या व्हिडिओजमार्फत तुम्हाला दाखवत असते की आपण हाऊसवाईफ न राहता आपण आपल्यामध्ये जी कला असते ती दाखवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न केला पाहिजे की आपणही कुठे मागे नाही, की आपणही सर्व काही करू शकतो. तर शिवणकाम असो किंवा घरातल्या कुठल्या वस्तू बनवणं असो, तर प्रत्येक कामामध्ये आपण हुशार असणं महत्त्वाचं आहे आणि आहोत असतोच खरं तर आपण. तर बघा अशा प्रकारे या ठिकाणी सुद्धा डिझाईन तयार करून झालेला आहे. तर ही जी वॉल आहे मी थोडीशीच कलर केली होती, तर त्यावर आता मी अशा प्रकारे वेल्स काढलेले आहेत. म्हटलं चला आपण इथे थोडीफार डिझाईन करूया, कारण मेन एंट्रीला आल्यानंतरसुद्धा अगदी म्हणजे बघितल्यावर खूप भारी वाटेल असं का आपण काहीतरी इथे चित्रित करूया. तर अशा प्रकारचे ते वेल काढलेले आहेत. तर कसं आम्हाला म्हणजे सुचतं कसं वेळेवरच, माझं हे मनात नव्हतं आधी की आपण असं करू, पण अगदी वाटलं आता चला आपण इथे डिझाईन करूया. तर अशाच वेगवेगळ्या डिझाईन्स तर तुम्हाला बघायच्या असतील किंवा ॲक्टिव्हिटीज म्हणा किंवा नवीन काहीतरी वस्तूंचं, तर मी याच्या पुढेसुद्धा आणखीन भरपूर व्हिडिओज घेऊन येणार आहे. तर काही किचन रिलेटेड असेल वस्तू किंवा हॉलमधील असो किंवा आपल्या गार्डनच्या असो, तर म्हणून आप तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान युजफुल व्हिडिओज आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर अशा प्रकारे छोटंसं इथे मी कलरिंग काम केलेलं आहे. आणखीन बाकी आहे तुळशी वृंदावन कलर करायचं आहे, बरंचसं डेकोरेशनचं काम करायचं आहे. तर आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेलच मी काय काय करणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या.